नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेले प्रसारमाध्यम यांचा सन्मान करण्यासाठी 31 जानेवारीला मूकनायक पत्रकार दिन साजरा केला जातो. त्याच निमित्ताने महाराष्ट्र साप्ताहिक ग्रामीण पत्रकार परिषद अकोला यांच्या वतीने दिनांक 10/2/2023ला हॉटेल रायझिंग सन अकोला येथे विदर्भस्तरीय ग्रामीण पत्रकार मेळाव्याचे आयोजन केले होते. सदर मेळाव्याला ग्रामीण पत्रकार परिषदेचे पदाधिकारी, अधिकारी व पत्रकार बंधू व भगिनींनी सहभाग घेतला. सदर विदर्भस्तरीय मेळाव्याचे आयोजन महाराष्ट्र साप्ताहिक ग्रामीण पत्रकार परिषद अकोलाचे संस्थापक अध्यक्ष श्री PT Dhande sir यांनी केले. सदर विभागीय स्तरीय मेळाव्याला अकोला जिल्ह्याचे निवासी उपजिल्हाधिकारी माननीय संजय खडसे सर, तसेच टाटा कोचिंग क्लासेस अकोलाचे डायरेक्टर श्री संजय खाडे सर व निवृत्त नायब तहसीलदार श्री मनोहर नागे सर यांनी सहभाग नोंदविला. सदर विभागीय मेळाव्याला सर्व पत्रकार बंधू व भगिनी यांनी केलेल्या कार्यासाठी सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल अकोला प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.